बिरोळा शिवारात बिबट्याचे पिल्लू व मादी आढळल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. वैजापूर तालुक्यातील बिरोळा गावांमधील गट क्रमांक 78 मध्ये मकाच्या शेतात शनिवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास बिबट्याचे पिल्लू व मादी आढळून आले. याची सूचना वन विभागाचे अधिकाऱ्यांना दिली असता अधिकारी 9 वाजता बिरोळा गावात आले. नंतर त्यांनी पिल्लू जिथे मिळाले होते तिथे नेऊन सोडले. यामुळे संपूर्ण गावातील पंचक्रोशीतील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. सध्या कापूस वेचणी, मक्का सांगणे ही कामे चालू असल्यामुळे शेतात मजूर काम करत असतात. शाळेतील मुलं, वृद्ध, जनावरे त्यांच्या जीविताला काही धोका पोहोचू नये म्हणून नागरिकांनी पिंजरा लावून मादी पकडण्याची मागणी केली असता वनविभागाने त्या मागणीला स्पष्ट नकार दिला. यावेळी हिंदू जनक्रांती सेनेचे अध्यक्ष अजय पाटील साळुंके स्वतः हजर होते. नागरिकांच्या म्हणण्यानुसार सरकारला किंवा प्रशासनाला नागरिकांच्या जीवापेक्षा वन्य प्राण्याचे जीव महत्त्वाचे आहे. नागरिकांची काही हानी झाल्यानंतर सरकार पैशाच्या स्वरूपात तर मदत करते, परंतु हानी होण्याच्या अगोदर प्रतिबंधात्मक उपाय जर केले तर आणि होत नाही, असे नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया आहे. inews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.
गावकरी म्हणजे घाबरून गेले.
बस घ्या आता तिकडं. इकडं बस, लांब नको जाऊ. जय शिवराय. या ठिकाणी बघा, बिरोळा येथे या ठिकाणी बिबट्याचं पिल्लू या ठिकाणी इथे शेतकऱ्याला या ठिकाणी आढळून आलेलं आहे. गेल्या 5-6 घंट्यापूर्वी या ठिकाणी बिबट्याचं पिल्लू या ठिकाणी धरलेलं आहे. आता पण देखील त्या या पिल्लाची आई या ठिकाणी जो मादी आहे, जी बिबट्या आहे, हे या ठिकाणी घिरट्या घालत आहे. तरी देखील 5 घंट्यापूर्वी अधिकाऱ्यांना फोन केले, परंतु अद्यापही या ठिकाणी अधिकारी आले नाही. आता आम्ही आल्यापासून 1-1.5 तास झाला. वारंवार ते या ठिकाणी भिसे मॅडम असतील, इतर जे कर्मचारी शेळके साहेब असेल, यांना या ठिकाणी फोन केला, तुम्ही तात्काळ या, कारण इथं जीवितहानी घडू शकते. या वाकला परिसरामध्ये, या डोंगरथडी भागामध्ये तुम्ही जिरीला या ठिकाणी एका महिलेचा मृत्यू झाला, त्यानंतर या ठिकाणी वाकला येथे एका मुलीवर या ठिकाणी हमला झाला, त्यानंतर एक आदिवासीचा मुलगा देखील या कवटखेडा शिवारामध्ये या ठिकाणी मृत्युमुखी पडला. परंतु अजून देखील या ठिकाणी कर्मचारी यायला तयार नाही. म्हणजे तुम्ही पगार या ठिकाणी जनतेच्या संरक्षणाचे घेता आणि अजून देखील तुम्ही आले नाही, म्हणजे ही मोठी या ठिकाणी शोकांतिका आहे. वन विभागाचे अधिकारी अजून देखील आले नाही, त्यांना या ठिकाणी कुठली काळजी नाही. म्हणून वन विभागाच्या अधिकाऱ्याने तात्काळ येऊन या ठिकाणी या बिबट्याचा जेरबंद या ठिकाणी बिबट्याला केला पाहिजे. आणि म्हणून तात्काळ जर तुम्ही येत नसाल तर पुढच्या भूमिका या ठिकाणी आम्हाला घ्याव्या लागतील. हा बिबट्या कसा बंदोबस्त या ठिकाणी झाला आणि आपल्यासोबत ज्यांनी या ठिकाणी या बिबट्याचं पिल्लू या ठिकाणी ज्यांना आढळून आलं आणि जे या ठिकाणी पकडलं गेलं ते आपल्यासोबत या ठिकाणी आहेत, त्यांच्या या ठिकाणी आपण थोडक्यात ते पण या ठिकाणी सांगतील. मंगेश भाऊ, या ठिकाणी तुम्ही कसं त्याला जेरबंद केलं ते सांगा.
पाटील साहेब, जेव्हा वावरात चक्कर मारायला जेव्हा गेलो होतो ना, त्यावेळेस जेव्हा ती मादी बघितली जेव्हा, तर मी तात्काळ गावकऱ्यांना फोन केला. त्याच्यानंतर कोणाला विश्वास पडला नाही, त्यामुळं आम्ही परत त्याची पावलं बिवलं बघितली, तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मला दिसला होता का त्या ठिकाणी ती पिल्लू आढळलं आम्हाला. आम्ही तात्काळ तुम्हाला कॉल केला, तर तुम्ही आले.